महावीर जोंधळे यांच्या निरंग जांभूळ या ललित लेख संग्रहातून उताणा पडलेला रस्ता. उताणा पडलेला रस्ता. चाळीव अंधारात विजेचे दिवे फिकट पिवळ्या रंगात जळीव चमकीनं चमकू लागले. दिवसभर राबलेल्या, रापलेल्या, वैतागलेल्या तसेच टचटचीत गोऱ्या घोटीव आणि लाघवी पावलांनी रस्ता तुडवून टाकलेला. तरीही निर्ढावलेल्या चिवटपणानं रस्ता तसाच उताणा पडून. कोलाहल हळूहळू निवळत होता तसा तसा रस्ता जीव उचलीत होता. स्वतःलाच निरखून पाहावं तसं त्याचं त्यालाच वाटत असावं. इकडे खेळून खेळून थकलेली मुलं केव्हाच चिमण्या पाखरांसारखी उडून गेली होती. झोका रिकामेपणाने झोकाळत झोकाळत होता. घसरगुंडीचा खेळ बघण्यात तो गढून गेला होता. त्यांच्या हसण्या खिदळण्यातून अन पळण्या पडण्यातून आपण स्वतः पडतो आहोत, पळतो आहोत असं त्याला वाटायचं. त्या लहान मुलांबरोबर तो अभावितपणे कितीदा तरी हसला होता. खळखळून, भान विसरून. पण आपण का हसतो आहोत हे लक्षात येताच तो खजील व्हायचा. कुणी आपल्याला पाहिलं तर नाही ना याचा तिरप्या नजरेनं शोध घ्यायचा. परंतु बघता बघता घसरगुंडीही विरही बनली. तिची केविलवाणी अवस्था त्याने नेमकेपणाने टिपली आणि थोडं बरंही वाटलं. या बरं वाटण्यात असूया होती, असुरीपणा होता. तो बराच खळखळून हसला अन अनाहूतपणे बोलून गेला, बाई, हे असंच असतं बघा. माणसाचंसुद्धा असंच असतं. तुझं काय, माझं काय, काम संपलं की सारं संपलं. जाऊ दे, त्याची सवय असावी लागते. तसल्या सवयीमुळंच मी हसतोय. अर्थात तुझी सोबत आहे म्हणून अधिक मोकळं मोकळं वाटून हसलो असेल. असं मोकळंही कधी हसता येत नाही. तुझा आभारी आहे. बरं असतं आभार बिभार मानलेले, नाही का? दगडाला शेंदूर दिसला की आपण हात जोडतो. हेतू एवढाच, देव असलाच तर आशीर्वाद देईल आणि नसला तर हात जोडण्यात आपला काय तोटा आहे म्हणून. तेव्हा आभारही तसेच. क्षणभर त्याला बरं वाटलं.
वावळीच्या वेगात गुरफटून जावं. पाचोळ्यासारखं डोळे फाडून किंवा बांधून उडून जावं. आकाशात युद्धातल्या विमानासारखं जीव तळहाती धरून घिरटत घिरटत घिर्र घिर्र घिरतच राहावं. अधांतर खालीवर वरखाली, इथून तिथून इथून तिथून तिथं. धुळीसोबत उंच उंच जावं. गर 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 धरणीपासून चढत असे मी गगनात, ताजेवाह्या स्वर्गात. अवघ्या बिघडलेल्या विमानासारखं रपकन आपटावं, पेटावं, चिंधड्या चिंधड्या व्हाव्यात असंच वाटायचं मग त्याला. याच घिरट्यात असताना पहारेकऱ्याचा खणक आवाज कानांवर पहारीसारखा आदळला. चलो बाबूजी, टाईम हो गया, चलो जल्दी. खरंच किती वेळ गेला? पार्क बंद करण्याची वेळ झाली. त्यानं पहारेकऱ्यांकडे आणि अजूनही धुरांप्रमाणे रेंगाळणाऱ्या गुलाबी जोडप्याकडे पाहिले. त्यांनाही घाई होती, परंतु अलगपणाची सल त्याने काही प्रमींच्या चेहऱ्यावरून हेरली. त्या सलीचाही त्याला आता हेवा वाटला. घसरगुंडीचं हसू केव्हाच गोठून गोठून गारगोठून गेलं होतं. अच्छा, बाय बाय, टाटा. त्याला निष्कारण वाईट वाटलं. नकळत उजवा हात मनगटापासून वर उचलला. Bye bye. नकळत. कळताक्षणीच त्याने डावा हात उजव्या हाताने दाबून धरला. जोडीचा महिमा अगाध असा. धिक जीवन आपले जोडीविना, असं काहीतरी तो पुटपुटला आणि कुणीकडेच डोळ्याच्या एका कोपऱ्यातून पाहत राहिला. तिच्या चेहऱ्यातील ओढाताण आणि डोळ्यातील हालचाल विलक्षण वाटली. इवल्या मनगटी घड्याळाकडे बघणारी नजर व्याकुळ बनून थोडं थांब असं म्हणत होती. खोलवर श्वास ओढून अत्यंत धीमेपणे त्यानं सोडला आणि बाकड्यावर दोन्ही हातांचा रेटा देऊन तो उठला. कळसूत्रीप्रमाणे एक एक पाऊल सावकाशपणे उचलीत निघाला. रस्त्यावर आल्यानंतर थोडं आजूबाजूला पाहात ओळखीचं शोधू लागला. रस्ता सुन्न, सपाट, नग्नच. केव्हातरी डोळे वटारीत एखादी कार, गाडी, रिक्षा इत्यादी यायचं.
उरावरून झेप घेतल्याप्रमाणे निघून जायचं. खांबावरील ट्यूबलाईट वाढत्या अंधाराला जरबेत ठेवून पाहायचं तर माझ्याकडे पहा असं सांगत असावी असं त्याला वाटत असावं. म्हणून तर तिचा हुकूम त्याने पाळला होता. तेवढंच आपण हुकमात राहावं तर आपल्या शरीराच्या पोतड्यातला अंधारगाळ विरघळून जाईल. बराच वेळ चालून झाल्यावर मग गर्दी, प्रकाश प्रकाश, गर्दी, खारेमुरे भेळवाले अशी सारीच भेळ झालेली. खारेमुऱ्यात भेळ तर भेळपुरीत ताजी भाजी, सारा आवाजच. क्षणभर तो त्यांच्या चढाओढी पाहात ऐकत उभा राहिला. आणि एकाएकी त्याला नाही परंतु त्याच्या पोराच्या कानाला अन नाकाला त्या आवाजानं वासानं जागं केलं. लुचायला सुरुवात केली. त्यानं खिशात हात घातला, पण हात सरळ थेट खालीच. खिशाला भोक मोठं, सरळ हात जाईल एवढं. त्यानं शिंपी आठवला, पण आठवला नाही. विसरण्याइतकं खिशाचं वय झालेलं. तरी त्यानं शिवी द्यावी म्हणून दिली अन पाय उचलले. सवयीनं घराचा रस्ता आपोआप पायात आला आणि चालता चालताच घर आलं. घर म्हणजे फक्त निवारा शरीराचा. त्यात शिरलं की फाटकी, मातीनं भरलेली तुटकी चप्पल दारात सोडावी तसं मन सोडून जावं लागतं. तसं म्हटलं तर आई आहे, वडीलही आहेत. तसंच मानलं तर एकाच आईचं दूध प्यालेला भाऊही आहे. हे सारं आहे. परंतु भाऊ, करंगळी कापली रे माझी, थोडं मुततो का? अन एकाएकी त्याच्या आतून कुणी मुस्काटात मारल्यासारखं झालं. साल्या, फितूर असावं का माणसानं? काय खातोस? कुठलं खातोस? कुणाच्या घामाचं खातोस? कुणाचे फाटके का होईना परंतु कपडे वापरतोस? कुणाचे? डोक्यात असं खवळलेलं मोहळ घेऊन घरात गेला. साऱ्यांनी त्याच्याकडे पाहिलं, परंतु बाहेर फिरायला गेलेले पाळीव कुत्रं यावं तसं त्याचं येणं साऱ्यांनीच दुर्लक्षिलं. तो तडक स्वयंपाकघरात गेला. आई वाट बघत बसलेली. भावाच्या अन भावजाईच्या कात्रीत सापडलेली आई अजून जिवंत कशी हे ज्याला माहीत त्यालाच आश्चर्य वाटतं. म्हातारी न बोलता डोळ्यांनी बरंच काही बोलली. बाबा, तू पायांवर उभा राहा. कुठवर टाकल्या घासावर तुटून पडणार?
हे नेहमीचं बोलणं त्यात होतंच. पाट टाकला, पाटावर बसला. रात्रीचं काही शिळं काही ताजं पोटात मावेल तेवढं पाणी भरून अन हात धुवून उठला. चोरून दूध पिलेल्या मांजरानं जिभलीनं मिशा पुसून घ्याव्यात तसं हात तोंड पुसलं. जेवताना त्याला बरंच काही काही वाटत होतं. आईनं हात धरावा, त्यात आपुलकीनं विचारावं, आग्रह करून वाढावं या विचारात त्यानं घोळून घोळून घास घेतला. चावून खाल्ले, पण तसं काही घडलं नाही. त्यात भावजयीची चाहूल घेत बडीशेपच्या डब्यातील बडीशेप चिमूटभर तोंडात टाकली अन बाहेरच्या बैठकीत पाय न वाजू देता आला तर वडील आरामखुर्चीत बसून पेपर वाचत होते. बातम्यांपेक्षा जाहिराती शोधण्याचा त्यांना छंद जडला होता. छंद? छंद? प्रश्नचिन्ह. महावीर जोंधळे यांचा उताणा पडलेला रस्ता नावाचा लेख येथे समाप्त.